कलाविश्वावर शोककळा. सुप्रसिद्ध अभिनेते सतिश शाह यांचं निधन. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी घेतला जगाचा निरोप. अभिनेते सतिश शाह यांचं वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झालं आहे. यांचा साराभाई वर्सेस साराभाई फेम अभिनेते सतिश शाह यांचं वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी निधन झालं आहे. भारतीय चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक अशोक पंडित यांनी ह्या बातमीला दुजोरा देत म्हटलं आहे की ते आता या जगात नाहीत. किडनी फेल झाल्यामुळे त्यांना शनिवारी दुपारी हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयातच अभिनेत्यानं जगाचा निरोप घेतला. या बातमीने संपूर्ण इंडस्ट्रीला धक्का बसला असून चित्रपट आणि टीव्ही इंडस्ट्रीतील कलाकार शोक व्यक्त करत आहेत. अशोक पंडित यांनी सतिश शाह यांच्या निधनाची माहिती दिली. अशोक पंडित यांनी एक व्हिडिओ शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं की तुम्हाला कळवताना खूप दुःख होत आहे की आमचे प्रिय मित्र आणि हरहुनरी अभिनेते सतिश शाह यांचं काही तासांपूर्वी किडनी फेल्युअरमुळे निधन झालं. त्यांना हिंदुजा रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आमच्या इंडस्ट्रीसाठी हे मोठं नुकसान आहे. ओम शांती.
नमस्कार. एक बहुत ही दुख भरी खबर मैं आप लोगों को देना चाहता हूं. हमारे मित्र, बहुत बड़े एक्टर सतिश शाह का देहांत हो गया है किडनी फेलियर के वजह से. अभी कुछ वक्त पहले घर में उनकी तबीयत अचानक खराब हुई, उनको हॉस्पिटल ले जाया गया हिंदुजा शिवाजी पार्क और उनका देहांत हो गया. उनका शव उनके घर बांद्रा कलानगर में लाया जाएगा और इसके बाद जो भी होगा वो मैं आप लोगों को इन्फॉर्म करता रहूंगा. बहुत बड़ा लॉस है हमारी इंडस्ट्री के लिए. बहुत काम किया मैंने सतीश के साथ. सतीश बहुत ही अच्छा इंसान, बहुत ही कमाल का जो।